बुज्रुक येथे एका लक्ष्मीबाई हळे नावाच्या महिलेचा मृत्यू झाला होता त्या ठिकाणी आपल्या अहमदपूरच्या तहसीलदार सौ पांगरकर मॅडम या नांदुरा बुज्रुक येथील रेड्डी समशानभूमीच्या जागेवर जागा असताना सात बारावर सुद्धा जागा असताना त्या ठिकाणी आल्या आणि त्यांनी सांगितलं की बाबा ही जागा गायरा नाही आणि गायरान आहे तर रड्डी शमशानभूमीची सोडून आम्ही जागा त्या ठिकाणी दफन करणार आहोत परंतु आम्ही त्यांना सांगितलं की बाबा ही शमशानभूमीची जागा आहे रड्डी शमशानभूमीची आहे आणि इथं फक्त दफन न होता हे दफन करत नाहीत अग्नी देतात परंतु त्यांनी तेवढंही न ऐकता आम्हाला म्हणले की आम्ही जागा मोजणार आहोत मोजायचा विषयच नाही नोटीस अगोदर त्यांचा लक्ष्मीबाई हळेचा मुलगा चाळीस दिवसापूर्वी वारला होता त्यानंतर त्या, त्या समाजाने लिंगायत समाजाने त्यांच्याकडं वारंवार निवेदनं आणि गावातील जवळपास लिंगायत समाजाची शंभर ते दीडशे लोकं मॅडमकड आणि चार पाच वेळेस येऊन गेले आणि त्याने सांगितलं की बाबा मॅडम आम्हाला जागा द्या ते काही न करता कुठलीच न हे करता तेवीस तारखेला त्यांनी एक नोटीस काढली आणि जागा मोजण्याचं ठरलं पण त्या अगोदरच त्या बिचारीचा अंत्यविधी झाला आणि अंत्यविधी झाल्याच्यानंतर तिच्या मुलाला सांडव्यामध्ये ज तिथं पाणी न येता त्या ठिकाणी ते, ते पुरलं गेलं परंतु मॅडमचा अटास असा होता की त्या रड्डी शमशानभूमीमध्येच आम्हाला पुरायचं रड्डी शमशानभूमीच्या नावानं वीस गुंठे जागा आहे एक हेक्टर एक एक्क्याण्णव आर ही जागा शासनाची गायरान म्हणून संपादित केलेली गाय जमीन आहे त्या जागेमध्ये जवळपास कबाले दिलेले आहेत त्याच्यानंतर समाज मंदिर आहे रोड आहे न लिंगदाळ ते नांदुरा गेलेला रस्ता आहे आम उमरगा कोर्ट ते तलावाकडे गेलेला एक तीस फुटाचा रस्ता आहे एवढा आणि त्या श्मशानभूमीतून कॅनॉल म्हणजे म पाटबंधारे विभागाचा कॅनॉल गेला आहे आणि त्या कॅनॉलची जागा पुन्हा टा ता, टावरला जवळपास बी एस एन एलचं एक टावर तिथं उभारलं गेलं ग्रामपंचायतमार्फत आणि या इतका असतानासुद्धा त्यांचा आग्रह होता की बाबा ह्या उकंड्यातच मला पुरायचं आहे आणि आमच्या समशानभूमीचं आम्ही तार फिनिशिंग ग्रामपंचायतमार्फत केलेलं होतं ते तार फिनिशिंग तोडून ता आताही तुम्ही जर बघितलात किंवा त्या ठिकाणचं तार फिनिशिंग त्यांनी तोडलेलं आहे आणि पोलिसांचा बळाचा वापर करून मग डी वाय एस पी असतील त्याच्यानंतर पी साहेब असतील आणि राखीव फोर्ससुद्धा बोलवून त्या ठिकाणी आमच्या समाजातील काही लोकांना अहमदपूरमध्ये आणून आम्हाला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये बसवलं आणि यांनी हा प्रकार केलेला आहे त्या स्मशानभूमीमध्ये आमचा समाजाशी देणं घेणं नाही समाजाचे आमच्या गावामध्ये चांगले संबंध आहेत समाजाशी चांगले संबंध असताना आमच्या दोन समाजामध्ये वितृष्ट आणण्याचं काम या प्रशासनानं केलेलं आहे त्याचं कारण म्हणजे त्यांनी अगोदरही सांगितलं होतं की बाबा हे आमचं करू नका रड्डी शमशानभूमीची जागा आहे आणि त्या जागेमध्ये तुम्ही जर केलात तर आमच्या समाजावर अन्याय होल्यासारखा होईल आणि तो आ, समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही कुठेही दुसरीकडे जागा द्या त्या समाजाचं सुद्धा काही म्हणणं होतं तहसीलदार मॅडमला त्या समाजाच्या लोकांनी विनंती केली मॅडम की बाबा आमच्या गावातले आम्ही गुन्ह्यागृंदांना नांदत असतो फक्त आम्हाला दुसरे शांडव्यामध्ये करू द्या काही अडचण नाही मॅडमचा आग्रह असा होता अंगरकर मॅडमचा की तिने एकच सांगितलं यापुढं मी तुम्हाला कुठलीच माझ्याकडं परवानगी देणार नाही तुम्ही जर इथं नाही केलात तर एवढा अठ्ठाहास या मॅडमचा कशासाठी कारण काय असावं लागतं आहे की मला काही कळालं नाही लिंगायत शमशानभूमी ही प तर आमच्या बघण्यामध्ये आमच्या पंजोबा आंजोबापासून त्या ठिकाणी कुठलंच प्रेत पुरलेलं नाही आणि जिथं जाळण्याचा माणूस प्रयत्न करतो त्या ठिकाणी खडक आहे खडकावर तुम्ही आत्ताही जाऊन सांगा त्यावेळेस तुम्ही काय म्हणलात किंवा तुमच्या पत्रकार बांधवांनी सांडव्यामध्ये अंत्यविधी केली मग आता इरिगेशनच्या कॅनॉलमध्ये अंत्य केले अंत्यविधी केलेली तुम्हाला परवडते का मग तोही सांडव्यातली अवजी इरिगेशनच्या कॅनॉलमध्ये तुम्ही अंत्यविधी केली हे तुम्ही धड जाऊन पहा त्यांनी म्हणतात की बाबा मी मोजणी केली कुणी आधारावर मोजणी केली तुम्हाला मोजणीची पत्र आहेत का मी पत्रे दिलेत किंवा तुम्ही मोजणी केली तर तुमच्याकडं मॅडमनं मला त्या दिवशी मी त्यांचा व्हिडिओ बघितला आणि त्या दिवशी त्यांनी सांगितलं की मोजणी करून उरलेल्या जागेमध्ये मी दफन केलेलं आहे अशी जागा किंवा मोजणी कधी केली मोजणी अधिकारी तिथं होता पण त्याला पत्र नाही तलाठी होते त्यांना पत्र नाही मग मोजणी त्या दिवशी कशी करता येईल आम्हाला काही पत्र होतं का कुठल्याच प्रकारची आम्हाला परवानगी किंवा आम्हाला न विचारता तुम्ही अनाधिकृतपणे येऊन आमच्या समशानभूमीमध्ये जर आमच्या समशानभूमीची जर तोडफोड करत असाल तर ते कुठल्या समाजाला परवडणार आहे असा समाज कुठला असतो किंवा ठीक आहे मी एक तालुक्यामध्ये राजकारण करतो म्हणून समजा तुम्ही माझ्यावर गुन्हे नोंद केलेत माझ्यावर गुन्हे नोंद करण्याचं कारण म्हणजे तुम्ही की बाबा या ठिकाणी तालुक्यावर राजकारण करतात म्हणून त्यांच्या मागं कोणीतरी असावं लागतं आहे मॅडमच्या मागं त्यांना जर हे माहिती असतं माहिती असून त्यांनी जर गुन्हे नोंद केले तर तो एक राजकीय या ठिकाणचा समाजामध्ये द्वेष पसरण्याचं काम मॅ पांगरकर मॅडम यांनी केलेलं आहे आणि लिंगायत समाजाचं नामचं गावामध्ये सख्या भावासारखं नातं आहे आम्ही कोणाचे वैर नाही किंवा कोणासोबत आमच्या समाजामध्ये किंवा त्यांच्यामध्ये भांडणं झालेले नाही परंतु ही पहिल्यांदाच घटना आहे ह्याच्या अगोदर मुलाच्या वेळेस बी घडली होती परंतु ती सामंजस्याने सरपंचांनी सांगितलं की बा आपण सामंजसं त्या ते ठिकाणी अंत्यविधी करू आणि एवढा असताना पांगरकर मॅडमनं म प्रत्येक वेळेस त्यावेळेसही हे म्हणले की एवढी वेळ आम्हाला इकडं करू द्या आणि त्यावेळेस एवढी वेळ म्हणली आणि पुन्हा चाळीस दिवसांना तेवढी वेळच आणखीन परत ही दुटप्पी भूमिका शासनाची असून आमच्या समाजावर झालेला हा अन्याय जर त्यांनी दूर करत नसतील तर आम्ही त्यांना विनंतीही केली की बाबा के इथं तुम्ही करू नका त्यांनी म्हणले मग आम्ही कुठं करावं त्यांना सांगितलं तुमच्याकडं आमच्याकडं शासकीय जमीन पाटबंधारे विभागाची आहे तिथं जवळपास साठ एक्कर जमीन आहे साठ एक्करमधून वीस एक्कर जवळपास नदीमध्ये गेलेली असेल बाकीचा चाळीस एक्करमध्ये ऊन ऊस लावलेला आहे शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी कमीत कमी तेवढी दोन एक्कर जागा त्यांना दिला तर बस होईल इथं तर खडक आहे आणि याही उपर आम्ही सांगितलं किंवा आमची जागा आम्हाला मोजून द्या आणि याच्या उपर तुम्हाला जर जागा तिथं शिल्लक असेल तर तुम्ही देऊन टाका आम्हाला काही अडचण नाही पण तिथं जागा शिल्लक आहे का तुम्ही बघा मॅडमला म्हणलं बा तुम्ही जागा सांगा तिथं शिल्लक आहे का उकंड्यावर जर तुम्हाला करायची असेल अंत्यविधी एकाची त्या बिचाऱ्या लक्ष्मीबाई हळेची अंत्यविधी एका उकंड्यामध्ये केलेली आहे त्या ठिकाणी कचरा आहे आणि मला सांगा ज्या शासकीय जागेची तुम्ही तोडफोड करून आमच्या समाजावर अन्याय करून तुम्हाला जर त्या ठिकाणी अंत्यविधी करायची होती तर या अगोदर तुम्ही मोजणी करायची होती तुम्ही मोजणी का केली नाही आणि रेड म्हणजे लिंगायत समशानभूमी ही मला वाटते आमच्या पूर्वजानं सांगितलं की ती समशानभूमी वाकी तलावामध्ये म्हणजे जवळपास ऐंशीच्या दशकामध्ये ते तलावामध्ये जे त्यांची शमशानभूमी गेली ते समशानभूमी गेल्याच्यानंतर ऐंशी त्या तगायत दोन हजार पंचवीस आहे आज तगायत कुठं शासन झोपलं होतं का आणि त्यांनीही वारंवार मला वाटतं लिंगायत समाजाने त्यांनी मागणी केलेली आहे किंवा के मला जागा द्या मग त्यावेळेस तुम्ही न कुठल्याच त्यांना नोटिसांना देता किंवा कुठलंही त्यांच्याकडं न जाता गावात कुठलंही न इथं आन आमच्या रड्डी समाजावर तुम्ही अन्याय करण्याचं काम या ठिकाणी केलात आणि आता सांगतात की आम्ही उर्वरित जागेत केलं आहे उर्वरित जागा किती आहे कुठं आहे तुम्ही मोजणी केल्याच्यानंतरच तुमच्या लक्षात येईल ना असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे किंवा आमच्या समाजाचं म्हणणं आहे त्यामुळं आमच्या समाजाची जरी लोकं शांत आहेत त्यांना बोलता येत नाही घरी बसतात आणि त्यांना सांगता येत नाही की बाबा आपण कशाला जावं ह्या गोष्टीमध्ये आम्ही राजकीय असल्यामुळं आम्हाला आमचं त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही पुढं मग तो पुढाकार घेऊन गे मी गेल्याच्यानंतर माझ्यावर जो अन्याय झाला आणि बरं मी याच्याही उपर मी शांत बसलो होतो दोन समाजामध्ये होऊ नये म्हणून तहसीलदार मॅडमने मला नंतर गुन्हा चार दिवसाला नोंद केला एकवीसला कार्यक्रम झाला पंचवीसच्या नंतर मला वाटतं चोवीसला काहीतरी त्यांनी माझ्यावर गुन्हा नोंद केला असं मला पत्रकारात म्हणजे पुण्यनगरीच्या पत्रक पेपरमधून मला वाचण्यात आल्यावर माझ्या लक्षात आलं किंवा आपल्यावर गुन्हा नोंद झाला त्यांनी सांगितलं की बाबा काही समाजकंटकावर या ठिकाणी शासकीय कामात अडथळा म्हणून गुन्हा नोंद करण्यात आला त्यावेळेस पत्रकारांनी म्हणजे पुणे नगरीला पेपर वाचल्याच्या नंतर मला माहिती झालं तोपर्यंत मीही शांत होतो आणि मला पोलिसनं आणलं होतं कमीत कमी आठ वाजता पोलिसनं मी पोलीस स्टेशनमध्ये गेलो त्या दिवशी एकवीस तारखेला आणि मला एक वाजता सोडलं मी म्हणलं काय तुमच्यावर गुन्हा नोंद नाही काय नाही तुम्ही जाऊ शकता म्हणलं ठीक आहे तुम्ही सोडणार मी झालं नाही माझ्यावर गुन्हा नोंद असेल तर मी कशाला जाऊ मी उद्या जामीन करून जाईल तिने म्हणजे तुमच्यावर गुन्हा वगैरे कुठलाच नाही तुम्ही जाऊ शकता मग एवढा असताना त्या दिवशी गुन्हा नोंद करता तुम्ही चार दिवसाला कसं काय गुन्हा नोंद केला हे माझं तत्वता म्हणणं आहे आणि जो रड्डी समाजाच्या स्मशानभूमीची तोडली तिला कुठल्या अधिकारांना तोडली हाही माझा प्रश्न आहे की शासनाला असं कुठं करता येतं का त्या दिवशी केचे नावाच्या मंडळाधिकाऱ्याने माझ्यावर जरी गुन्हा नोंद केला असला तर त्याच्या पाठीमागं डायरेक्टली तहसीलदार मॅडम आहेत तहसीलदार म्हणजे पांगरकर आणि त्यांना कुठलंच काही साधन मिळत नसेल एखाद्यास कदाचित म्हणून ह्या मार्गाने त्यांनी अवलंब केला असेल असं मला वाटतं आहे म्हणून आपण सर्व पत्रकार मला वाटतंय सुज्ञा आहात तुम्ही जाऊन बघू शकता आणि पत्रकार मंडळींनी तुम्ही बातमी त्यांनी मला तुम्हाला बोलवल्याच्यानंतर त्यांचं तुमचं कर्तव्य ही तुम्हाला बातमी तुम्ही ते व्हायरल करणं पण माझं एक विनंती आहे तुम्हाला की माझं जे म्हणणं आहे तुम्ही सगळ्या मीडियामध्ये द्यावं एवढीच माझी विनंती आहे आणि माझे काही कुठल्या लिंगायत समाजावर माझा विरोध नाही किंवा कुठल्या समाजाची लिंगायत असतील सुतार असेल माळे असेल कुळे असेल गाव म्हणल्याच्यानंतर गावात जास्त समाज आमचा असल्याच्यानंतर एखाद्या समाजावर त्या गरीब समाजावर अन्याय होणे हे मला माहीत आहे पण त्यांच्या शास्त्रा एकदा म्हणजे चुलत शास्त्रा वारला होता ते आमच्या समाजाच्या लोकांनी आमच्या एका कुकालीच्या नावा जे खारीमध्ये पुरलं होतं आणि त्याच्यानंतर तिच्या मुलाला सांडव्यात पुरलं एका तिच्या दीराला एका लिंगायत शेतात पुरलं तिच्या नवऱ्याला लि आता जी लक्ष्मीबाई आहे तिच्या नवऱ्यालाही शेतात पुरलं लिंगाचाच्या मग लिंगाय त्याच वेळेस त्यांनी मागणी करायला पाहिजे होती ना आमची जमीन द्या मग एवढा अन्याय होत असेल तर मग कधी रेड्डी समाजानं अन्याय केला आहे का असं तुम्हाला कुठं दिसलं का रेड्डी समाजानं अन्याय केलेला ही माझी लोकांमध्ये विनंती आहे आणि जो तहसीलदारने आत्तापर्यंतच्या पहे इतिहासामध्ये कुठलीच बाजू न ऐकता त्यांनी एकतर्फी बाजू घेऊन दोन समाजामध्ये वा भांडण लावण्याचं काम फक्त न फक्त कुठल्या तरी मतपूरच्या लोकांनी कुणी सांगितलं असेल त्यांच्या ऐकण्यामुळं जर झालं असेल तर असा वाद पुन्हा होऊ नये अशी माझी विनंती आहे आणि त्यांना जर जागा शिल्लक असेल त्या ठिकाणी तर आमची काही अडचण नाही आमची वीस गुंटे जागा सोडावा बाकी कॅनॉल सोडावा आणि जो काही बी एस एन एलचा टावर आहे हे सगळं सोडून रस्ते सोडून जर त्यांची जागा जर शिल्लक असेल तर त्यांनी ॲटोमॅटिक तो ते लिंगायत समाजाला द्यावा असं माझं काही म्हणणं आहे आणि लिंगायत समाज माझा काही दुश्मान नाही पण तिथे जागा शिल्लक नसेल तर तुम्ही जागा देणार कशी हाही माझा हेतू आहे एवढं मी बोलतो आणि थांबतो आपण एक राजकीय पक्षाचे पदाधिकारी आहात सभापती पद बोलले गावातील हे असलेली प्रमुख समस्या सोडवण्यासाठी काय प्रयत्न केले मी सांगितलं ना तुम्हाला है। है की रेड्डी समाजाची समशानभूमी आहे त्यानंतर सदुसष्ट गुंटे बौद्ध समाजाची शमशानभूमी आहे शासकीय म्हणून लिंगायत समाजाने माझ्याकडं दोन तीन वेळेस मी सरपंच किंवा तंटामुक्ती अध्यक्ष असताना आले होते मी त्यावेळेस तशीलदारलाही बोललो त्या काळामध्ये पण त्यांचा पाठपुरावा कमी पडला म्हणून आणि त्यांच्याकडे प्रत्येकाकडे शिती असल्यामुळं ह्या बाईकडे शिती नव्हती प्रत्येकाकडे शिती असल्यामुळं त्यांनीही काही पाठपुरावा केला नाही म्हणून हे पेंटिंग राहिलेलं प्रकरण आहे शासनाच्या अधीन आहे शासनाकडे दुबारंवार यांनी मागणी केली आहे परंतु आम्ही त्याला पाठपुरावा केलेला आहे पाठपुरावा म्हणजे आम्ही कोंडीच एवढंच या ठिकाणी केलं समाजासाठी आम्ही केलेत नाही असं नाही मध्य चाळीस दिवसामध्ये दोन घटना घडल्या गट पहिली घटना त्याच मजलेचा मुलगा वाला त्यावेळेस तहसीलदार यांच्या कार्यालयामध्ये असं ठरलं होतं की ठीक आहे काय हरकत नाही इतकी वेळा आम्ही माशी शिकली की की। था त्रणा था त्रणा मला काय म्हणायचे मान्य आहे मी त्यावेळेसही होतो मी सांगितलं होतं किंवा एवढी वेळ त्यांना करू द्या काही अडचण नाही पण गावातला मी काही एकटा समाज म्हणजे मी काही एकटा नाही समाजाची बाजू मांडणारा एकटा नसतो मी अहमदपूरमध्ये होतो त्यावेळेस गावात गेले तिथं लोकांनी त्यांना ते अडवलं मशीन अडवली सगळं अडवलं त्यानंतर सरपंचांनी मध्यस्थी करून सरपंचा म्हणले इथं पाणी येत नाही काही येत नाही पुरायला काय हरकत आहे मग त्यांची त्यांनी इथलं न करता तिथे जाऊन पुरले ते, ते काय मला पुन्हा विचारले मला कुणी माझ्याकडे घरी आले होते सकाळी आणि असाच तोडगा निघाला होता आताच आपण म्हटल्याप्रमाणे आपण लिंगायत समाजाच्या स्मशानभूमीसाठी मी रोकडा सर्वच होतो नाही शिरोळमध्ये येतो नाही माझ्याकडे ज्या ज्या वेळेस लिंगायत समाजाचे लोक आले त्यावेळेस मी केलाय प्रयत्न जेवढे वेळेस आले लिंग म्हणजे त्यावेळेस मी तहसीलदारला बोललो डिप्टी कलेक्टर आपले अडकुणी साहेब होते त्यावेळेस अडकुणी साहेबांना मी बोललो होतो आणि त्यांना सांगितलं होतं का हा प्रश्न तुम्ही मिटवा फुलं म्हणजे बाकीच्या लोकांना मला वाटतंय देशमुख साहेब म्हणून तहसीलदार होते एक वेळेस त्याही तहसीलदारला मी बोललो होतो देशमुख साहेब आमच्या गावाचा प्रश्न आहे पण जास्त लोकांचा पुढाकार बी पाहिजे ना मागणीमध्ये त्यांचे ज्याच्याकडे जमीन आहे ते प्रत्येकानं गावातच जास्तीच्या शेतातच पुरलं आहे ना आतापर्यंतचा इतिहास आहे त्या ठिकाणी पुरलंच नाही फक्त या मी सांगायलो हो ना रेड्डी शमशान रड्डीच्या जागेमध्ये शमशानभूमीमध्ये नाही रड्डीच्या प्रायव्हेट जागेमध्ये आमच्या कुकालेच्या नावाच्या यांच्या शास चुलत सासऱ्याला पुरलं होतं एक वैयक्तिक राजकारण मला सांगा इकवीस ला गुन्हा घडला मी पोलीस स्टेशन मला घेऊन गेलो पोलीस स्टेशन मध्ये होतो एक वाजेपर्यंत होतो पोलीसलाही सांगितलं की बाबा माझ्यावर गुन्हा नोंद करून मी उद्या जामीन करतो त्यांनी म्हणले तुमच्याकडे कसलाच गुन्हा नाही तुम्हाला आम्हाला अटक करता येत नाही तुम्ही जावा पी आय साहेबाला विचारा जावा म्हणून सांगितले का नाही त्याच्यानंतर मी आलो रात्री एक वाजता माझ्यावर कसलाच गुन्हा नव्हता चर्चा सुरू अशी आहे पूर्ण बातमीची स्क्रिप्ट तुम्ही दिली त्याच्यानंतर ती बातमी प्रकाशित करण्यात आली बातमीची स्क्रिप्ट पूर्ण नाही नाही मी नाही दोन समाजामध्ये ते वाचल्याच्या नंतर मी दिलं दुसऱ्या दिवशी पहिले त्या दिवशी दिलं नाही मी दुसऱ्या दिवशी दिलं दुसऱ्या दिवशी बातमी दिली मी त्या दिवशी बातमी नाही ते त्यांच्याकडे बातमी माझ्यावर गुन्हा नोंद झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी मला पत्रकारांनी विचारल्याच्या नंतर मी पत्रकाराला दिलं ते की तुमचं काय म्हणणं आहे मला ते माझं म्हणणं विचारलं प्रशासनाची भूमिका आहे एखाद्या समूहाला जर अंतिम जागा नसेल तर शासनाचं कर्तव्य आहे त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून जागा शिल्लक असेल तर द्यायला माझी काहीच अडचण नाही मी तुम्हाला तेही सांगितलं किंवा जागा जर शिल्लक असेल एवढं करून बी तर द्या जागा थी थी जर तुम्हाला तिथे एक एवढं करून जर जागा शिल्लक नसेल तर तुम्ही कसे काय देणार आहेत हाही मोठा प्रश्न आहे तुम्हाला एवढी जागा शिल्लक असताना दुसरीकडं माझं एक म्हणणं आहे त्या समाजावर बी अन्याय होणे लिंगायत समाज म्हणजे गावातला कुठलाही लिंगायत असेल येशी असेल बौद्ध असेल किंवा वारीक असेल सांबार असेल त्यांनाही जागा नाही ना त्यांनाही आज सार्वजनिक समचारभूमी नाही त्यांनाही उद्या हा प्रश्न आहे सुतार वारी आणि आणखीन बाकीच्या लोकांनाही समशान बघ नाही त्यांना हा प्रश्न उद्या आहे ते जाळतात मते साहेब खऱ्या अर्थानं तुम्ही तुमची प्रतिमा आहे राजकारणामध्ये या टोकाला जाऊच द्यायला नव्हतं पाहिजे बसून तुम्ही काय माझ्याकडे आले तुम्ही काय करू शकता माझ्याकडे आले असते तर माझ्याकडनं येता मी दोन तास तुमच्यासोबत नाही नाही डीवाय हो डीवायस पी पी आय आय तहसीलदारने तिथं आल्यावर साधला मी तिथं त्याचवेळी साधू आमच्या समाजाची भूमिका मांडली की बाबा आम्हाला आमची जागा मोजून द्या आणि बाकीच्या जागेत तुम्ही काही करायला हरकत नाही आमची जागा मोजून द्या ना आमच्या जागेच्या व्यतिरिक्त तुम्ही मला सांगा कुठलाही समाज काय गायकवाड कुठलाही समाज असेल तुमच्या समाज आता आमच्या इथं बौद्ध समाजामध्ये एकोणसत्तर गुंठे जागा आहे तिथं त्या समाजानं जर आत्तापर्यंत बौद्ध समाजाचीच आहे तिथं तिथं दुसरं कुणी येत नाही पण तहसीलदार मॅडमचा अठ्ठाहास काय होता त्याही ठिकाणी आम्हाला मला तिथं काय अंत्युती करायचं पण अठ्ठास असा का तिथे एकोणसत्तर गुंठे होती मग सगळा समाज एक झाल्याच्या नंतर त्यांनी हे रद्द केला पण कसं आहे तो टोली असं कुठल्याही जागेवर तुम्ही कधी इथं म्हणता कधी तिथं म्हणता कधी कुठं तर म्हणता असं कसं जमल मॅडमचं दुटप्पी गुना मग दुटप्पी घेऊन ये ना कधी काय म्हणायचं एक पंच सव्वीस सर्वे नंबरमध्ये एकोणसत्तर गुंठे जागा आहे मी तिथं देणार आहे असं कसं जमल तुम्हाला तिथं काही पुरलं होतं का कधी आयुष्यात कधीच पुराण आहे तिथे बी अरे तुम्ही जागा दुसरी द्या ना एका समाजावर तुम्ही तेढ निर्माण बौद्ध समाज आणि लिंगायतामध्ये इथे तेढ निर्माण झालाच आधी बी आत्ताही झाला आहे त्यांच्या प्रशासनामुळं एकमेकांमध्ये आत्ताही तेढ निर्माण आहे तसाच रेड्डी समाजामध्ये तेढ निर्माण केला दोन समाज तीन समाजामध्ये बिघडलो आहे कारण तेवीस तारीख दिलेली होती कालची ती तेवीस तारखेला म्हणजे मोजणी अधिकारी आले तलाटे आला ग्रामसेवक आला आणि त्यांनी सांगितलं की मला नाही विचारता तुम्ही कसं काय मोजणीला गेलात तारीख दिल्याच्यानंतर अधिकारी जायलाच पाहिजे ना मग तो अधिकारी जाऊनसुद्धा मॅडमनी म्हणजे वापस या म्हणजे तुम्ही एक प्रकारचा हुकुमी एक का जसं काय आता हे सरकार भाजपचं त्या त्याप्रकारे हे त्यांचं वागण्याची पद्धत आहे ही चुकीची आहे का नाही सांगा तेवीस तारखेला मोजणी असताना पैसे भरलेत ग्रामपंचायतनं पैसे भरून फीज भरून तुम्ही मोजणीला तारीख दिली होती ते पैसे भरलेली त्या समाजावर तर बौद्ध समाजावर अन्याय केलोच ना, ना का त्यांचं का रद्द केलं तुम्ही त्या समाजावर अन्याय झाला ना तुम्ही त्यांची मोजून द्यायला पाहिजे होती जमीन बरं त्या समाजाची मागणी आहे पंचवीस वेळेस सगळा समाज तहसीलमध्ये येऊन गेला त्यांची तरी मागणी पूर्ण करा ना अशा प्रकारचा तुमच्या गावातल्या प्रशासनानं जर विचार केला की या गावाला एक गाव एक स्मशानभूमीचा मुद्दा द्यायचा एक द्यायची एकच स्मशानभूमी आणि बाकीच्या सगळ्या जमिनी सरकार जमा करून घ्यायच्या असे जर भूमिका सरकारने घेतली तर या एक गाव एक स्मशानभूमीच्या मुद्द्याला तुमची काय भूमिका राहणार माझी काय भूमिका जी माझी भूमिका काय म्हणतोय कि मी किंवा आमची रेड्डी स्मशानभूमीची जागा आम्हाला वीस गुंठे आहे त्याच्यानंतर मुस्लिम समाजाची मुस्लिमला आहे मुस्लिमचे दोन घरं असताना मुस्लिम समाजाला आहे मराठा समाजाची मराठाला वेगळी आहे बौद्ध समाजाची बौद्ध जमा ह्याला जाऊ जागा वेगळे याही उपर तुम्हाला जर समजा कुठल्या तरी चांगल्या ठिकाणी इथं तर पुरता येत नाही ज्या पुरता येईल का नाही माहीत नाही त्यांनी मरून टाकून करतील आमचं म्हणणं नाही किंवा आमची जागा मोजून दिल्याच्या नंतर आम्हाला कुठेही काही अडचण नाही वीस गुंठे द्या ना आम्ही कुठं तुम्हाला जास्त मागालो हो आलं लक्षात तुमचा तुमचा मुद्दा आहे किंवा एक गाव एक शमशानभूमी हे आतापर्यंत झाले झालं आहे का वडलोपारजित आहे मग वडलो पारजितला तुम्ही मी क मान्यता देईन पण पूर्ण समाज मान्यता देते का तुम्ही तुमच्या समाजाचं बघा तुम्ही तुमच्या गावात जर असेल तर देता का मान्यता कुठल्याही समाजाचं वैयक्तिक मी तुमच्याच बोलत नाही प्रत्येक समाजाची ही व्याख्या असते देता येत नाही असं कसं असते चौगावर गुन्हे म्हणजे काही बरेच लोक होते सगळे गुन्हे नोंद करून घ्यायला कशाला तयार मोकळे राहतील का प्रत्येक जण काही तिथे येऊन बसणार आहे थोडंच आहे काही पुढारी आमच्यासारखे पुढारी कशाला झालो आम्ही आम्ही समाजाचं प्रतिनिधित्व किंवा गावाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी आलो आम्ही दोन समाजामध्ये तेज निर्माण होऊ नये म्हणून मी आलो होतो लिंगायत समाजाला समजून सांगण्याचा मी प्रयत्न केला पण त्यांनी म्हणले की ठीक आहे आमचं कुठं काय म्हणणं आहे तहशीलदार मॅडम करले आमचं कुठं म्हणणं आहे म्हणलं ते आम्ही जायला तयार होतो तिकडं पण मॅडमचा आठ तास आहे म्हणले इथं आम्हाला इथेच द्या म्हणून सांडव्यात करायला तयार होते ती काय हे राजकारण असू शकतं राजकारण दुसऱ्या का लोकाच येत नाही सर्वसाधारण माणसाचं यायला पाहिजे ना सर्वसाधारण माणसानं बोलल्यावर बी व्हायला पाहिजेत गुन्हे किंवा सर्वसाधारण लोक तुम्ही जाऊन बघा गावात विचारा प्रत्येकाला रेड्डी समाजच्या काय भावना आहे ती भावना तुम्हाला स्पष्ट सांगतील पण माझा हा राजकीय बळी देण्यासाठी ह्या मॅ मॅडमच्या शासकीय शा, पुढं करून आता फडणवीस सरकार काय करले माहिती आहे का शासन पुढं करून पोलीस पुढं करूनच बाकी सगळं करणार नाही तशा पद्धतीचं हे मॅडमनं केले दुर्देवाला एखादी घटना पुन्हा जर त्या गावामध्ये अशी घडली तर त्यानंतर तुमची भूमिका काय असणार त्या जागे संदर्भात त्या जागे संदर्भात माझी वैयक्तिक भूमिका नाही ती ती सार्वजनिक समाजाची भूमिका त्या जागेला आम्हाला वीस गुंठे त्यांनी मोजून द्यावं आणि तिथं जर जागा शिल्लक असेल तर करावं काय अडचण नाही आमची गावातल्या काही निवेज समाजबांधवांचा विश्वास तुम्ही संपादन केला म्हणजे जेणेकरून खरंच आता सर्व विचारलं जागापासून की पुढे जर असं जर एदा कदाचिद् प्रकार जर घडला तर दोघे समाज बांधव एकत्र येऊ पुन्हा समज असेल त्याच ठिकाणी किंवा सगळ्यांच्या होईल यासाठी काहीच अडचण नाही समाजाच्या बाबतीत सगळ्यांनी मिळून जर बसलो तर गावातला प्रश्न हे गावातच मिटवा लागते शासनाच्या किंवा मा कुठल्या माणसाने येऊन ते मिटत नसतो तुम्ही आतापर्यंतचा इतिहास बघा दोन भावाचे जरी भांडणं झाले तर पूर्ण भावकीचे जरी भांडणं झाले कोर्टाला पंचवीस वर्षे जरी चाललं तर ते प्रकरण पुन्हा येऊन गावातच मिटलं जाते म्हणजे गावचा प्रश्न हा गावचा गाडा गावातच मिटला जातो तीस तीस वर्षे खुणं जरी करून आले तर ते गावचा प्रश्न गावातच मिटला जातो परंतु असं न करता प्रशासनानं जर हुकमी एका जर वापरायचा प्रयत्न केला तर हे चुकीचं आहे